नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? होप चांगलेच असाल. खूप दिवसांनी ब्लॉग टाकत आहे. गावच्या घराचा प्रॉब्लेम चालू होता म्हणून आम्ही व्यस्त होतो. पुढील व्हिडिओत कळेल आम्ही अशा प्रकारे नवीन वर्षाची सुरुवात केली.
भरपूर आहे.
स्वामींच्या मठात पाया पडून आल्यानंतर गणपतीच्या मंदिरात गेलो. मग गणपतीच्या मंदिरात खूप गर्दी होती म्हणून आम्ही बाहेरूनच पाय पडलो. 31च्या दिवशी मंगळवार होता म्हणून आम्ही बुधवारीच बिर्याणी केली. कोथिंबीर, पुदिना दिसतोय का? चिकन धुवून घेतलेलं आहे. कांदा टमॅटोची पेस्ट करून चिकनमध्ये टाकलेली आहे. हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसूण, पुदिना ह्याचं वाटण करून टाकलेलं आहे.
कस्तुरी मेथी 24 रुपये.
चिकन बिर्याणी मसाला, गरम मसाला, मीठ एक 2-2.5 चम्मच मीठ, 2 अंडी, सोने आतलं दही दे, एक लिंबू, दहीच पॅकेट. बस बस टाकून घेतलेलं आहे. आता मस्त असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण ह्याच्यात कस्तुरी मेथी पण मॅरिनेटमध्ये टाकूया. बस झालं. कांदा फ्राय करून घेते. ह्याच्यातलं मॅरिनेशनसाठी चांगला भाजून घेणार आहे. 4 ग्लास बासमती तांदूळ घेतले. कांदा फ्राय करून घेते. 4 ग्लास बासमती तांदूळ घेतले. दिसायले ना लाल झाले. मीठ मी मॅरिनेशन केलेलं टाकत आहे चिकन.
शिजेल का पाणी टाकून?
हे छान असं तांदूळ भाजून घेतल्यामुळे असं भाताचा रंग होतो. हे बघा कसं छान झालेलं आहे, ब्राऊन ब्राऊन, असं वाटतं की ब्राऊन राईस आहे, पण हा साधा साधा बासमती तांदूळ आहे. छान दिसतोय ना. तूप टाक.
पुदिना नाही ठेवला.
पुदिना नाही ना, दिसायला चांगलं. कशाच दही का तेवढंच टाकलंय.